सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, PGI हे नेमकं PGI काय आहे, याची गरज काय, या PGI चे सहा क्षेत्र कोणते, PGI चे सहाशे गुणांची विभागणी नेमकी कशी आहे आणि PGI ची दर्शक संख्या किती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. PGI संदर्भात बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींचे एवढ्यात फोन येत आहे आणि त्या दृष्टीने आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की PGI अठरा एकोणीसपासून भारत सरकारने पुढील स्रोतांच्या द्वारे माहिती संकलन करत आहे. PGI च्या संदर्भामध्ये पहिला स्रोत आहे PGI चा युडायस. युडायस प्लसवरून PGI आपल्याला गुणांकन मिळतं. त्यानंतर नॅस नॅशनल अचिव्हमेंट सर्वे PGI च्या गुणांकनासंदर्भात महत्त्वाचा आहे. समग्र शिक्षा योजना आराखड्यातील माहिती PGI च्या मूल्यांकनासंदर्भात सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान आराखड्यातील माहिती. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, ज्याला आपण एम डी एम म्हणतो, त्यावरून देखील PGI च्या संदर्भात काही माहिती मूल्यांकनासंदर्भात मिळते. आणि शगुन पोर्टलवरील माहिती, शगुन पोर्टलवर जसं शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण वगैरे आपण शगुन पोर्टलवर नोंदवतो, त्याच्या संदर्भातली माहिती. या एवढे स्रोत आहे PGI ची माहिती घेण्याच्या संदर्भातले. तर बघा, PGI चे क्षेत्र, दर्शक संख्या आणि सहाशे गुणांची विभागणी याचा तक्ता हा अत्यंत महत्त्वाचा तक्ता आहे. बघा, क्षेत्र आहे PGI मध्ये सहा, एकूण गुण आहे सहाशे आणि दर्शकांची संख्या आहे त्र्याऐंशी. बघा, क्षेत्र पहिलं आहे, क्षेत्राचं नाव लक्षात ठेवा, क्षेत्र पहिलं आहे निष्पत्ती, अध्ययन निष्पत्ती, प्रवेश, शिक्षक उपलब्धता आणि व्यावसायिक विकास परिणाम, दोनशे नव्वद गुण आहे आणि पंचवीस दर्शक आहे. हे दोनशे नव्वद गुण नेमके कसे आहे, ते दर्शक कोणते आहे, याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनवर देखील दिलेला आहे, आपण तो बघू शकता, त्यात सविस्तर दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरं कार्य क्षेत्र आहे वर्ग आंतरक्रिया. वर्ग आंतरक्रियामध्ये अध्यापनाचे व्यवस्थापन, अध्ययन समृद्धी उपक्रम याला नव्वद मार्क आहे आणि चोवीस दर्शक संख्या आहे. तिसरं क्षेत्र आहे कार्य जे क्षेत्र आहे ते आहे पायाभूत सुविधा विद्यार्थ्यांचे हक्क, एक्कावन्न गुणांसाठी असून बारा दर्शक आहेत मित्रांनो याचे. चौथं क्षेत्र आहे शाळा सुरक्षा आणि बाल संरक्षण, पस्तीस मार्क याला आहेत आणि सात दर्शक आहेत याचे. कार्यक्षे कार्यक्षेत्र पाच आहे मित्रांनो डिजिटल शिक्षण. क्षेत्र पाचवं कोणतं आहे? डिजिटल शिक्षण, पन्नास गुणांसाठी असून पाच दर्शक आहेत याचे. त्यानंतर क्षेत्र सहावं आहे प्रशासन प्रक्रिया, यामध्ये निधी अभिसरण आणि उपयोग, त्यानंतर सी आर सीची कामगिरी वाढवणे, उपस्थिती, सनियंत्रण प्रणाली, शालेय नेतृत्व विकास असे याला चौऱ्याऐंशी मार्क असून दहा दर्शक याची संख्या आहे मित्रांनो. या पद्धतीने एकूण दर्शक आहे सहा, एकूण गुण आहे सहाशे, आपलं सहाशे गुणांचं मूल्यांकन होतं आणि त्र्याऐंशी गुण याला मिळू शकता, सॉरी त्र्याऐंशी दर्शक याचे आहेत. तर या पद्धतीनं सहाशे गुणांचं मूल्यांकन यावर आधारित होतं. हे मूल्यांकनासाठी आपण माहितीचे स्रोत यामध्ये बघितले, हे सहा सहा स्रोत देखील आपण बघितले. तर पुढे जाऊ मित्रांनो, आता बघा PGI मूल्यांकन पद्धती व श्रेणी विभागणी. मग आता सहाशे गुण आहे, मग सहाशे गुणांची आपल्याला किती मार्क्स पडले आणि आपण नेमकं कुठं आहे. सगळ्यात पहिलं की तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे की आपली शाळा इथं इंडिकेट होत नाही किंवा इथं बीट इंडिकेट, केंद्र इंडिकेट होत नाही, तालुका इंडिकेट होत नाही, जिल्हा जे मूल्यांकनात जे प्रसिद्ध केलं जातो तो जिल्ह्याचा निकाल प्रसिद्ध केला जातो. तर आपल्याला आपल्या याच्यानुसार आपली शाळा काढावं लागेल. म्हणजे मी कुठे आहे, माझा आपल्या राज्याचा PGI वाढावा, श्रेणी वाढावी, यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपली शाळा अगोदर आपल्याला बघावं लागेल, माझी शाळा कुठे आहे. तर बघूया आपण श्रेणी विभागणी कशी आहे. दक्ष हा सर्वोच्च ग्रेड आहे, जो त्या श्रेणीतील किंवा एकूण गुणांच्या नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स ज्या जिल्ह्यांना आहे ते दक्ष श्रेणीमध्ये येतात. उत्कर उत्कर्ष एक्क्याऐंशी ते नव्वद टक्के मार्क्स सहाशेपैकी ज्यांना पडलेत ते येथे येतात दुसऱ्या श्रेणीमध्ये. अतिउत्तम एकाहत्तर ते ऐंशी टक्के, त्यानंतर उत्तम एकसष्ट ते सत्तर टक्के, त्यानंतर प्रचेस्ता एक एकावन्न ते साठ टक्के गुण प्राप्त जिल्ह्यांसाठी आहे. प्रचेस्त दोन एक्केचाळीस ते पन्नास टक्के, प्रचेस्त तीन एकतीस ते चाळीस टक्के, आकांक्षी एक एकवीस ते तीस टक्के, आकांक्षी दोन अकरा ते वीस टक्के आणि मित्रांनो आकांक्षी तीन एक ते दहा टक्के गुण असलेल्या जिल्ह्यांसाठी आहे. तर या पद्धतीनं हे सहा सात आठ नऊ दहा एकही जिल्हा महाराष्ट्रातला याच्यामध्ये नाही आहे आपला. ओके, तर मित्रांनो मग जिल्ह्याला आपल्याला जिल्ह्या झालं, मग आपण आपल्या शाळापासून घेऊ की PGI गरज काय नेमकी. तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, PGI गरज काय, PGIचं महत्त्व काय. तर काय महत्त्व आहे PGIचं? तर PGI जे इंडिकेटर आहेत, स्कोअर जिल्ह्याला सुधार सुधारण्याला आवश्यक असलेले क्षेत्र दर्शवते. माझ्या उणीवा कोणत्या आहे, मी पुढे जायसाठी मी कोणत्या क्षेत्रावर काम केलं पाहिजे, कोणत्या क्षेत्रात मी कमी आहे, हे मला इथं कळतंय मित्रांनो. बघूया आपण एक एक. PGI सर्व जिल्ह्यांच्या सापेक्ष कामगिरीचे प्रतिबिंब दर्शवते, कारण स्वयंमूल्यमापन मी भरलंय, मी माझा युडायस भरलाय, शालेय पोषण आहार संदर्भातली माहिती मी भरली, शगुन पोर्टलविषयीची माहिती मी भरली आणि त्यावरून प्रत्यक्षात माझ्या केंद्राचा, माझ्या शाळेचा, माझ्या केंद्राचा, माझ्या तालुक्याचा, जिल्ह्याचा पी जी आयचा स्कोअर निघणार आहे, त्यावर आमचं मूल्यांकन होणार आहे. तर प्रतिबिंब दर्शवते आपल्या कामगिरीचं. यामध्ये सर्व जिल्ह्यांना समान उपलब्ध आहे, यामुळे सर्वांना अधिक चांगली कामगिरी करण्यास प्रोत्साहन मिळते. सगळ्यांना सारखे मार्ग आहे. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाद्वारे सामायिक केल्या जाणाऱ्या सर्वोत्तम पद्धतीसाठी माहितीचा एक चांगला स्रोत म्हणून PGI अत्यंत गरजेचा आहे मित्रांनो. आणि शालेय शिक्षण व्यवस्थेतील सर्व भागधारकांना, विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि प्रशासन जिल्ह्यांच्या तुलनेत आपल्या जिल्ह्याची कामगिरी कशी आहे हे जाणून घेण्यास मदत होते. माझा जिल्हा कसा आहे, माझं राज्य कसं आहे आणि पी जी आयमध्ये आपण नेमकं कुठं आहे हे समजण्याला या पी जी आयमुळं मदत होते. म्हणून PGI अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.